नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर ये ना आज सकाळपासून रुटीन दाखवते मी तुम्हाला. तर रोज दोन भाज्या आणि पोळ्या हे कंपल्सरी आपल्या घरी तर असतात, कारण टिफिन वगैरे बनवायचे असतात. आम्ही दीदीच्या टिफिनला एक भाजी आणि मिस्टरांच्या टिफिनला एक भाजी. तर त्यांना आहे ना कोबीची भाजी ना हिरव्या मिरचीची ना खूप आवडते, मग त्यांना ती भाजी बनवली आणि दीदीला आणि अमितला आणि शिमला मिरची बनवली, त्यामध्ये कांदा आणि थोडं डाळीचं पीठ भुरळून मस्त छान अशी भाजी बनवली आहे. आणि आता पोळ्या करून घेते. आणि सगळं आवरलं की मस्त थोडं लवकर उठलं का मस्त वाटतं. मी रोज सकाळी साडेचारलाच उठते. साडेचारला उठल्यानंतर आहे ना पहिले फिरायला जाते, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला दिवसभर एका ठिकाणी खुर्चीवर बसावं लागतं ना, मग मी ना फिरायला जाणं हेच योग्य वाटतं मला. तर सगळ्यांची कामं घरातली आणि बाहेरची सर्व कामे करून आहे ना आपण काय करतो, स्वतःकडे लक्षच देत नाही, आपण स्वतःला वेळ देत नाही. त्यामुळे आपण जर पहाटे जर रोज जर फिरायला जर गेलो, रोज अर्धा तास जरी चाललो ना तर आपल्या आपल्यांना खूप दिवसभर खूप फ्रेश वाटतं. आणि ही सवय जर एकदा लागली की बरोबर ते सवय त्या वेळेला बरोबर जाग येते. आणि तिकडून आल्यानंतर पटपट झाडून वगैरे काढते आणि सडा मारून घेते. आणि सडा झाला की लगेच रांगोळी काढून घेते. आणि रांगोळीची तितकी सवय झाली ना, एक दिवस जरी रांगोळी काढली नाही तर असं वाटतं काहीतरी राहिलं आहे. म्हणजे या कामांची इतकी फास्ट, म्हणजे सकाळपासून उठल्यापासून आहे ना, म्हणजे एक मिनिट पण असं कोणासाठी बोलायला, एकमेकांशी बोलायला सुद्धा वेळ नसतो, एवढं पटपट काम आवरावं लागतं. आणि त्यानं सडा रांगोळी झाली की त्यानंतर मग देवपूजा असते. मग देवपूजेसाठी पण बराच वेळ, जवळजवळ एक तास लागतो मला देवपूजेला. किती फास्ट आणि किती लवकर म्हटलं तरी एक तास सहजच लागून जातो. मग देवा देव्हारा पुसून स्वच्छ कपडा बदलून आणि कपडा रोज बदलते मी देव्हारातला. आणि मस्त स्वामींना, मस्त आपल्या बाकी जे देव असतात ना त्यांना सगळ्यांना मस्त आंघोळ घालून आणि मस्त पूजा वगैरे करून घेते. आणि आपण जो मंगल कलश स्थापन केलेला असतो ना त्यामधलं पण पाणी मी रोज बदलते आणि आंब्याची पानं बदलून घेते. आणि ते पण रोज बदलणं खूप चांगलं असतं, कारण आपण काय करतो, लक्ष नाही देत, आपण फक्त मंगल कलश स्थापन करणं हे करतो. पण बऱ्याच ठिकाणी पाहिलं आहे मी आठ आठ पंधरा पंधरा दिवस त्यातलं पाणी पण कोणी बदलत नाही, पूर्ण घट असा कोरडा झालेला असतो. तर त्यामध्ये नेहमी पाणी असावं, म्हणजे आपलं नारळ पण ते ओलं राहतं. माझी आता सर्व देवपूजा झाली की मी सकाळ संध्याकाळ म्हणजे असंही पहिल्यापासूनच आहे आपल्या गणपती बाप्पांची, कुलदेवीची आणि महालक्ष्मी आईची रोज सकाळ संध्याकाळ आरती होते घरामध्ये. आणि स्वामींची आरती फक्त गुरुवारीच करते मी. त्यानंतर देवपूजा ते झालं की मग त्या बाहेरची पण पूजा करून घेते. आणि हे कामं करता करता इतक्यात नऊ आणि साडेनऊ इतक्यात होतात. आणि त्यानंतर मला दुकानात पण जायचं राहतं. आणि दुकान जर साडेनऊ दहापर्यंत जर उघडलं नाही तर कस्टमरला घरी यायला सुरुवात होती. तर इतकी धावपळ होती ना, मग दुकानात जावं की घरात आवरावं असं होतं. आणि मग त्यानंतर मग मी आहे ना हे सर्व कामे आवरून गेली का मग दुकानात जायचं असतं. मग दुकानात गेली की एकदा दुकान उघडून आणि आवरून येते. आवरून आली की मग त मग त्यानंतर बाकीची राहिलेली थोडीफार कामे असतात, किचनची कामे असतात थोडंफार, तर ते करून घेते.
आणि हे बघा आता मी आहे ना हे दरवाजावर मला हे रोजच शुभ लाभ लिहिलेलं असतं माझं, रोज हळदीने काढते आणि स्वस्तिक आहे ना कुंकवानी काढते. हे प्रत्येकाच्या दरवाजावर असायलाच हवं, कारण खूप शुभ असतं. मी माझे स्वतः मी बऱ्याच दिवसापासून हे काढते आणि लेपन काही मी रोज करत नाही. आज काही लेपन नव्हतं केलेलं, फक्त वरून जे हळदी लेपन केलेलं होतं ना दोन दिवसापासूनचं, ते वरून असं कपड्याने मस्त स्वच्छ करून घेतलं. आणि त्यानंतर असं वाटतंय की लेपनच केलेलं आहे. आणि त्यानंतर धूप वगैरे लावून दरवाजाची पूजा वगैरे करून घेते. आणि त्यानंतर मग दुकानात जायचं असतं. मग दुकानात आली आहे इकडे, तर बाहेर पण आहे ना हे बघा मी आहे ना मनी प्लांटची झाडं लावली इथं. इतकी छान झाडं झाली आहे ना, तर मनी प्लांट इतकं छान फुटलं आहे, असं वाटायचं का उष्णतेमुळे होतं का नाही, पण इतके छान मस्त अशी हिरवीगार झाली आहे. रोज त्यांना पाणी टाकलं का असे मस्त फुटले ते. आणि ह्या दोन्ही बाकी कुंड्यांमध्ये ना मी मंजुळा टाकल्या आहे तुळशीच्या, त्या पण मंजुळांचे असं रोपं तयार झाले का पाऊस पडल्यावर आपल्याला लावायला पण सोपं असतं. हे बघा इथं आता ही आमची तुळशीतल्या दोन्ही पण कुंड्यांमध्ये इतक्या मोठ्या तुळशी झाल्या आहे ना, आणि त्यांना पण खूप मंजुळा येतात. आणि ह्या मंजुळांचं मी काय करते, खुडून घेते, पूर्ण मंजुळा काढून घेते आणि मिक्सरमध्ये पावडर बनवून ठेवते. ही पावडर आहे ना आपल्याला सर्दी खोकला लहान मुलांना दुधातून जरी दिली तरी खूप चांगली असते, कारण तुळशी औषधी गुणकारीच आहे. त्यामुळे आपण हा आम्ही तर नेहमीच रोज संध्याकाळी काढा वगैरे काही करायचं असलं तर मी नेहमी त्या तुळशीच्या मंजुळांची पावडरचा वापर करते. आणि बघा आता आमच्या दारापुढे ना हे पारिजातकाचं झाड आहे, त्या साईडला देवरो आहे, कारण पारिजातकाचं झाड आता आम्ही हे मागच्या वेळेस आहे ना कटिंग केलं होतं, आता मस्त फुटलं आहे ते. आणि त्यानंतर इथं पण आहे ना मी बघा हे मोगरा एकदम छोटं झाड आहे बरं का, हे मोगऱ्याचं इतकी मस्त असे छान मस्त एक दोन एक दोन फुलं येतात. आणि हा आहे ना मला असं वाटतं लाल गुलाब आहे, पण मग तो आहे ना पिवळा गुलाब निघाला, पिवळी फुलं येतात त्याला, रोज एक दोन फुलं तरी नक्की येतात. आणि हे कढीपत्त्याचं झाड आहे आणि ह्या साईडला परत हे मोगऱ्याचंच झाड आहे, मस्त फुलं यायला लागली मोगऱ्याचे पण. अजून पुढच्या ह्या पावसाळ्यामध्ये तर बरीचशी मोठी होतील. आणि घराच्या पुढेच नाही बघा आम माझं दुकान पण आहे आणि घरातून बाहेर दरवाजा उघडला की समोर आहे ना आपल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा कळस लगेच दिसतो. त्यामुळे इतकं फ्रेश आणि प्रसन्न वाटतं ना सकाळी उठल्याबरोबर. आणि पहाटे फिरायला गेल्यावर तर ते वेगळंच असं एकदम काय आपल्याला एक वेगळीच ऊर्जा मिळते. आणि हे बघा मग दरवाजाच्या पुढे आहे ना मस्त झाडं आणि हे दुकानं आहे, ही जागा सर्व आमचीच आहे. आणि हे तिन्ही दुकानं आहे ना भाड्याने दिलेले आणि मध्ये ही जागा घरात येण्यासाठी आहे आणि त्यानंतर इथं हे दुकान आहे. तर दारापुढे आहे ना खूप आंब्याचे झाड आहे इथं. हे बघा या वर्षी ना आंबेच नाही आले झाडांना, काय माहिती का बरं, दरवर्षी खूप आंबे येतात.
आंबेच नाही आले.
जवळजवळ ह्या आंब्याला आहे ना एक किलोचा एकच आंबा असतो, एवढे मोठे आंबे येतात, पण मग ह्या वर्षी एक पण आंबा नाही आला आहे. आणि इथं पाठीमागे आहे ना आमच्या घराच्या साईडला ही सिमेंटची टाकी बनवून घेतली आहे. विहिरीत मो मोटर चालू केली का मग विहिरीचं पाणी जे असतं ना ते ह्या टाकीत पडतं, म्हणजे हे आपल्याला कसं बाहेरची बाहेर वापरायला पण होतं. आणि हे बघा इथं हे जे टाकीजवळ एक दोन तीन चार झाडं आहे ना, त्यांना असे मस्त छोट्या मोठ्या अशा कैऱ्या लागल्या, जास्त नाही आहे तरी ह्या वर्षी, मागच्या वर्षी खूप कैऱ्या होत्या. म्हणजे पाऊस कमी असून पण असं मागच्या वर्षी जास्त कैऱ्या होत्या आणि या वर्षी खूप कमी आहे. कुठंतरी अशा थोड्याफार एक दोन एक दोन दिसतात. आणि इथून मागे आहे ना, हे जे सर्व दिसत आहे ना, इथून मागेच आमची घराच्या पाठीमागूनच आमची शेती शेती सर्व. आता काही उन्हाळ्याचं सर्व काहीच नाही वावरांमध्ये. आणि हे पाठीमागे पण सर्व आंब्याचे झाडं आहे. आंब्याचे जवळजवळ वीस एक झाडं तर नक्कीच असेल, पण एवढी पाहिजे असे आंबे नाही आहे ते त्याला. त्यानंतर मग आता हे सर्व आवरल्यानंतर आहे ना, मग मला पण दुकानात जायचं होतं. म्हटलं दुकानात दुकानात जायचं होतं, कस्टमर आलं ना, मग म्हटलं दुकान उघडून देऊ म्हटलं.
करून फक्त झालंय.
कारण कसं दोन्ही पण खूप धावपळ होती सकाळपासून, घरातलं पण आवरणं, देवपूजा करणं, बाकीचं टिफिन वगैरे आवरणं, खूप कामं असतात, खूप वेळ, इतकी धाव धावपळ होऊन जाते ना. का पहिले दुकान उघडून दिलं.
ते ना मला बळीचा बकरा बनवला ना मग.
आणि आमचं दुकान आहे ना केदराई, हा जो रोड दिसतो ना तुम्हाला, हा केदराईला जातो हा रोड. जे कोणी इथून जर केदराईच्या देवीला जात असतील ना, तर तिथं आहे ना ह्याच रोडवरून जात्या आणि त्या रोडच्याच कडेला माझं दुकान एकदम फ्रंटलाच आहे. आणि बरेचसे लोक म्हणजे दुसरा रस्ताच नाही जाण्यासाठी केदराईला, हाच रस्ता आहे आणि त्याच रस्त्याला खेटून आमचं घर आहे. आणि मा घर आणि दुकान, आणि दुकान उघडलं आहे आता मी. त्यानंतर मग दुकान उघडल्याबरोबर आहे ना, कधी पण आहे ना मला ती सवयच झाली, पहिले उजवा पाऊल पुढे टाकायची आणि त्यानंतर आपल्या योगेश्वरी देवीचं नाव घ्यायचं आणि मगच बाकी कामांना सुरुवात करायची. तर रात्री काय झालं, आम्ही ना मी काल दिवसभर जवळजवळ नऊ ब्लाऊज शिवून झाले आणि एका ठिकाणी ना आम्हाला बाळाला भेटायला जायचं होतं. दीदीचं सारखं चाललं, चाल जाऊन येऊ, चल जाऊन येऊ, वेळच भेटत नाही या कामामध्ये.
पसाऱ्याचा काढू ना व्हिडिओ.
साडेआठ नऊला तिथं मळ्यात गेलो, बाळाला भेटलो, म्हटलं आल्यावर परत आवरू. तर इतका कंटाळा आला ना, आल्यावर दहा वाजून गेले दुकानात येणं, ते आवरणं, पसारा, खूप कंटाळा आला होता, कारण दिवसभर खूप थकून जातं माणूस. मग त्यानंतर आहे ना तो पसारा तसाच पडलेला होता. मग आत्ता आल्यावर तो पसारा बघूनच अजूनच कंटाळा येतो. पण मग काय करणार, आवरावं तर लागतंच. आणि ते नाही व्यवस्थित आवरलं ना तर सगळं असं इकडं तिकडे होऊन जातं. हा पसारा आवरणं आणि देवपूजा <laughs> दुकानात करणं एक तास परत त्यामध्ये निघून जातो आणि त्यानंतर आपल्या कामांना सुरुवात होते. मग असं होतं. तर इतका पसारा, हा पसारा पण खूप इतका वेळ लागतो ना, पिशवी याच ह्या कस्टमरचं द्यायचं ते बाजूला काढायचं, दुसऱ्या कस्टमरचं घ्यायचं, ते लेटचं जर राहिलं तर ते बाजूला ठेवायचं. हे आता जवळजवळ सहा ते सात ब्लाऊज कटिंग झालेले. आता ते ब्लाऊज कटिंग करायचे, कटिंग करून झाले आणि ते मी आता शिवणार आहे ते ब्लाऊज. आणि मागच्या स्टॉकमध्ये इतक्या साड्या होत्या ना, जवळजवळ आम्ही तीस ता पंचवीस तारखेपासून तर तीस तारखेपर्यंत जवळजवळ आम्ही पन्नास साड्या पिको फॉल केले. या साड्या बघून आहे ना इतकं म्हणजे टेन्शन आलं होतं का कधी होतील काय होतील, पण त्या सर्व साड्या पिको फॉल झाल्या आणि तो स्टॉक सगळा संपला आहे. त्यानंतर मी आता घरी आले. घर आणि दुकान एकदम जवळ असल्यामुळं पटकन ये जा करता येते. हे बघा शिमला भाजी ब-, शिमलाची भाजी बनवली मी मस्त लाल मिरची टाकून. आणि मग दुकानात आहे ना धूपस्टिक नव्हती राहिली मला, मग मी ना धूपस्टिक घ्यायला आली ती घरी, कारण मी ना धूपस्टिकच वापरते, अगरबत्ती नाही वापरत. बऱ्याच दिवसापासून धूपस्टिकच, अ, वापरते आणि किंवा धूप कोण वापरते. तर मग धूपस्टिकचा डब्बा घेतला हा कोणता फ्लेवर आहे? चंदन फ्लेवर आहे. तर खूप छान असा सुगंध येतो, लाईट सुगंध येतो, कारण डार्क सुगंध पण जास्त जर आला सेंट ना, त्यांनी पण असं डोकं वगैरे दुखतं आणि त्यांनी त्रास पण होतो. मग लाईट राहिली का थोडंसं का सुगंध तर असं बरं वाटतं. आता हे ना बरेचसे भरपूर म्हणजे खूप दुकान खाली झालं आहे आणि खूप गर्दी होती. इतक्या डिझायनर साड्या होत्या त्या, जवळजवळ पन्नास साड्या पिको फॉलला गेल्या आणि पाच ठिकाणी साड्या पिको फॉल चालू होत्या. इतकी गर्दी होती. तुम्हाला सगळ्यांना त्या साड्या दाखवायच्या होत्या. ब्लाऊज पण इतके सुंदर डिझायनर ब्लाऊज शिवले होते, काही आरीवर्कचे होते, पण दाखवायला आणि शूट करायला वेळच नाही भेटला, कारण की इतकी गर्दी होती. हे मोबाईल हातात घेणं, शूट करणं याला वेळच भेटत नाही. आणि खूप वाटतं असं दाखवावं, हे करावं, पण त्यामध्ये बराचसा वेळ निघून जातो. आणि कसं राहतं, ब्लाऊज जर सकाळी रात्री शिवले तर दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत लगेच जातात. समजा दुपारून शिवले का दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी जातं, म्हणजे ब्लाऊज दुकानात थांबतच नाही. आणि एवढ्या तीन दिवसात तर खूप साड्या आणि खूप ब्लाऊज, एवढे ब्लाऊज शिवले तर ते मोजण्यासारखे पण नाही आहे. बघा साड्या सगळ्या अस्तव्यस्त झाल्या, ते रचायला सुद्धा वेळ नाही. आणि एवढं करून सुद्धा स्वतःकडे वेळ, स्वतःचं म्हणजे बघायला सुद्धा वेळ नाही. आणि आता परत आता ह्या नवीन साड्या परत ह्या दिदीने काढल्या आहे. ह्या किती चौदा साड्या असतील ह्या सर्व साड्या. मग ती बोलली की मी दोन तीन दिवस ब्लाऊज नाही शिवत, तुम्हाला मदत करते. मग तिने काय केलं, पिको फॉल केले सर्व साड्या पि मशीनवर आणि हातशिलाई करते. हातशिलाई पण इतकी छान करते ना ती, तर खूप बस कधी खूप मस्त असे बारीक टाका घेते. आणि फॉल करताना आहे ना एकदम बारीक बारीक टाके घेतले आणि मध्ये मध्ये गाठ देत चाललं का फॉल कधीच फाटत नाही. एकदम मस्त फॉल होतो. आणि कशी साडी वापरली तरी फॉल असा सैल पण होत नाही. तुम्हाला एखाद्या दिवशी फॉल कसा लावायचा ते पण दाखवाल. तर चला, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.